नमस्कार, मी Radhika Redkar. मागच्या व्हिडिओमध्ये जे 3 भाग तुम्ही बघितलेत की आयुष्याचा बोनस, तर त्या तिसऱ्या भागामध्ये मी असं म्हटलं होतं की आता आपण हा प्रसंग आपण ऐकलेला आहे, तर आता याच्यापुढे परत आपल्या नेहमीप्रमाणे गप्पा गोष्टींना आपण सुरुवात करणार आहोत. तर त्याप्रमाणे मी आज ही सुरुवात करते आहे. तर पहिल्यांदाच मी सांगते की माझ्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे की आमचे घरचे देव आमच्या घरी कसे आले, तो प्रसंग खूप छान, तुम्हाला पण आवडेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही रेडकर, मूळचे आम्ही रेडीचे. रेडी हे शिरोडा वेंगुर्ला त्या बाजूला एक छोटं असं गाव आहे समुद्रकिनाऱ्यावर. तर तिथले आम्ही मूळचे. आता मूळचे या म्हणण्याला खरं म्हणजे आता एवढ्या पिढ्या गेल्यानंतर म्हणण्यात काही अर्थ नाही आहे, कारण माझ्या सासरचे म्हणजे आजे सासरे किंवा त्याच्या पुढची पिढी ही रेडीला होती. नंतर माझे सासरेसुद्धा शिक्षणासाठी मुंबईला गेले, आणखीन नोकरीसाठी म्हणून ते दुसरीकडेच होते. त्यामुळे रेडीचा, आम्ही रेडीचे या म्हणण्याला केवळ एक आपल्याला एका मातीची ओढ जी असते की ते गाव आपलं असं जे मनात वाटत असतं, तर तसे आम्ही रेडकर आहोत. आता तिथे काहीही नाही आहे. तर एकदा काय झालं की आम्ही मंगेशीला नमस्कार करण्यासाठी म्हणून गोव्याला चाललो होतो. अर्थात काय आहे की रेडी वाटे जायचं हा शिरस्ताच आहे. तर तसे आम्ही निघालो होतो. आम्ही म्हणजे काय, मी, माझा नवरा, माझा मुलगा आणि माझी सून असे आम्ही निघालो होतो चौघजण गाडी घेऊन. तर रेडीला पोचलो. रेडीला पोचल्यानंतर तिथून विचारत विचारत आम्ही आमच्या घराकडे गेलो. आता आमचं घर म्हणजे काय माहिती आहे की जुनं घर ते. एकतर कोकणातली घरं मातीची, पुढे मागे मोठ्या बागा, नारळी, पोफळी, हे आंबे, फणस, चिकू याची सगळी दाटी असते. तर तसंही त्याच्यामध्ये काय नव्हतं. एका बाजूला एक बाग होती, पण तिची काही देखभाल झालेली वगैरे काही नव्हती. एका बाजूला चांगलं बांधलेलं घर होतं, दुसऱ्या बाजूला जरा बरंसं घर होतं. त्या दोन घरांच्या मध्ये आमचं ते घर होतं. ते घर म्हणजे काय, मातीचं जुनं घर, तरीसुद्धा आपले पूर्वज त्या ठिकाणी राहिले. आपल्या पूर्वजांनी इथे काय काय केलं असेल असं मनात येतं की कसे ते इथे राहिले असतील, त्यांनी कशी बाग केली असेल, असे आपल्या मनात उगीचच विचार येत राहतात. आणि त्या प्रत्यक्ष आपण खूप वेळा गेलो नसलो तरीसुद्धा त्या जागेबद्दलची एक ओढ मनामध्ये निर्माण होते. माझ्या नवऱ्याला तर प्रचंड ओढ आहे त्याची, तर कधी राहिलाही नाही आहे तिथे, काही नाही, पण हे आपलं मूळ गाव आहे हे त्याला खूप आवडतं तिथे जायला. त्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो होतो. जाताना वाटेमध्ये काय आहे तुम्हाला गंमत सांगते, एकाच खोडातून पिंपळ, वड आणि आणखी एक अशी तीन उंबर, अशी तीन एकाच खोडातून तीन अशी झाडं आहेत तिथे. काजरा म्हणतात त्याला. आणि तिथे देवाचं वसतिस्थान आहे असं समजून तिथे दिवा वगैरे लावला जातो, म्हणजे जायचं. आताचं मला माहीत नाही. तर सेम तसं जिथे माझे सासरे नोकरीसाठी म्हणून बेलापूर शुगर फॅक्टरीच्या कॉलनीमध्ये राहायला आले, तर तिथे सेम तसंच एका खोडातून वड, पिंपळ आणि उंबर अशी तीन झाडं आलेली. तर त्यामुळे आणखी माझ्या नवऱ्याला त्या जागेबद्दल खूप आपलेपण आहे आणि कदाचित त्यामुळे मलाही हे आपलं सासरचं मूळ गाव आहे असं वाटतं. तर आम्ही तिथून पुढे गेलो. ह्या घरामध्ये काहीही नाही आहे, मातीने सारवलेलं घर आहे आणि एक गृहस्थ त्याची देखभाल करतात. ते गृहस्थ मूर्तिकार आहेत. त्यामुळे आम्ही गेलो त्या सुमाराला त्यांच्या गणपतीच्या केलेल्या मूर्ती या अजून रंगवायच्या होत्या, नुसत्या मूर्ती करून तयार असलेल्या बाहेरच्या खोलीमध्ये होत्या. साधी मातीची जमीन होती ती सारवलेली वगैरे. मग आम्ही आमच्या देवघरात होतो. आता देवघर म्हटल्यानंतर तुम्हाला असं वाटलं असेल की काय सुंदर देवघर, असं काही नव्हतं की भिंतीतच थोडीशी अशी जागा मोकळी होती, तिथे आणखी एक ओट्यासारखं होतं, त्याच्यावर ते आमचे देव ठेवलेले होते आणि त्याच्या शेजारी जुने पळी, पंचपात्री, कुठे लाकडी मोठा डाव असं सगळं पडलेलं होतं. आणि सगळ्यात मला म्हणजे आम्हा सगळ्यांनाच एक हृदयाला स्पर्श करून गेलेली गोष्ट म्हणजे माझ्या मुलाचं जेव्हा लग्न ठरलं तेव्हा घरच्या देवांना पत्रिका म्हणून आम्ही पत्रिका ती जे गृहस्थ घर सांभाळतात ना त्यांच्या नावे पाठवलेली होती आणि त्यांनी ती देवाला पोचवलेली होती. कारण त्या देवांच्या पुढे माझ्या मुलाच्या लग्नाची पत्रिका हळदी कुंकू लावलेली तिथं होती. आम्हाला खूप भरून आलं की देवाचा आशीर्वाद या मुलांना मिळाला म्हणून. आणि मग आम्ही इकडे तिकडे बघत होतो, देवांना नमस्कार वगैरे केला. तर एकदम माझी सून म्हणाली की आपण हे देव घेऊन जायचे का घरी आपल्या? मी म्हटलं अगं आपण कसे घेऊन जाणार, आपण रेडकर आहोत हे मान्य आहे, पण आपण एकटेच नाही आहोत ना रेडकर, अजूनही काही काही रेडकर आहेत, त्यांनी जर काही असा ऑब्जेक्शन घेतलं तर? गाडेकर म्हणाले कोणी येत नाही इथे, कोणीही येत नाही रेडकरांच्यापैकी, तर तुम्ही खुशाल घेऊन जा, मला तर आनंद वाटेल, कारण मी सुद्धा इथे कधीतरी येतो, कधीतरी त्या देवांच्या अंगावर पाणी पडतं आणि मी नमस्कार करून जातो, मी सुद्धा पूजा करत नाही. मग सुनेला म्हटलं बघ त्यांनी आपल्याला परवानगी दिलेली आहे, पण तू करशील का याचं नीट, कारण आपल्या घरचे देव आपण घरी घेऊन चाललो आहे आपल्या, तर त्यांचं व्यवस्थित झालं पाहिजे. नाही नाही, मी नक्की करीन. आणि मला खात्री होती की ती करेल, कारण नाहीतर तिच्या तोंडून हे शब्दच आले नसते ना की हे आपले घर देव असे पडलेले आहेत तर आपण त्यांना घरी घेऊन जाऊया. तर ते देव आम्ही घेतले त्या आणि घरी आणले. त्यांची अगदी व्यवस्थित आमच्या देवघरात प्रतिष्ठापना केली. त्या असं छोटंसं पाळणावजा आहे आणि त्याच्यामध्ये शंकराची पिंडी, गणपती, एका बाजूला देवी, समोर नंदी, असे सगळे देव आहेत त्या एवढ्याशा ह्याच्यात. मूळचा तो झोपाळा वजा असावा, कारण त्याला कड्या आहेत अशा, पण त्या तुटलेल्या कड्या आहेत, सगळं खाली पितळी आहे, किती एवढं एवढंसं आहे. पण खरोखर ते देव आल्यानंतर माझा देवारा उजळून निघाला असं मला वाटलं. आणि त्या देवांची आम्ही रोज पूजा करतो आणि मला त्यामुळे असं वाटतं की आपल्या घरच्या देवाचे आपल्यावर आशीर्वाद आहेत असं. तुम्हाला कधी आला आहे का असा अनुभव? आला असला तर शेअर करा. मलाही ते फार आवडेल ऐकायला. धन्यवाद.